आणि आज चालू असलेले भव्य दिव्य चिंचाळे केसरीचा मैदान आणि याच मैदानाला गट क्रमांक दोन मात्र सुटला, ज्या दोन मध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बैल, क्षेत्रातील देखण हत्यार म्हणून ज्याला ओळखलं जातं असा पिस्टन बावीस अकरा आपणाला पळताना दिसत आहे. आणि गट क्रमांक मित्रांनो दोन मध्ये तीन गाड्या होत्यात. टॉपची लढत बघायला मिळाली, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टन बावीस अकराने मित्रांनो गट पास केला. हे बऱ्याच दिवसातून मित्रांनो गट गावत होता, परंतु आज गट गावला आहे आणि पिस्टन बावीस अकरा मित्रांनो सेमीसाठी पात्र ठरला आहे. एका नवीन नंदीसोबतच बऱ्याच दिवसांनंतर आजारातून उठला आहे पिस्टन आता आणि हळूहळू आपणाला कमबॅक करताना दिसेल मित्रांनो. तस पिस्टन बावीस अकरा देखील मित्रांनो सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आज पिस्टनला गुलाल मिळू एवढीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो गट पासचे सर्व नंदीचे टाकले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघूही शकता. तर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.